नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वर पायगन यांच्याकडे आलेलो आहोत, जे आपले गेल्या वर्षीचे जुने शेतकरी आहेत. त्यांनी गेल्या वर्षी अडतीस क्विंटल एकरी कापूस काढलेला आहे आणि ज्या शेतामध्ये आपण अडतीस क्विंटल कापूस काढला त्या शेतामध्ये त्यांनी आता यावर्षी हळद लावलेली आहे. त्यांचा हळदीचं नियोजन कसं आहे ते आपण पाहणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
बरं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. आता आपण गेल्या वर्षी याच्यामध्ये कपाशीचं नियोजन केलं होतं, तर ते नियोजन असं केलं होतं, आपण प्लॉट जो लावला होता तो राशी सातशे एकोणऐंशी आपण कपाशीचा प्लॉट लावलेला होता. तर त्याच्यामध्ये आपलं हे दीड एकराचं शेत आहे, तर अर्धा एकर तूर होती आणि एक एकर कपाशी होती. तर याच्यामध्ये आपण जी लागवड केली होती ती दादालाड पद्धतीने लागवड केली होती, दादालाड तंत्रज्ञान या पद्धतीने आपण लागवड केली होती. तर त्याच्यामध्ये चार बाय एक आपण अशी लागवड केली होती. जमीन साधारण थोडी चांगली आहे त्याच्यामुळे चार बाय एक, आणि जमीन अजून जर खराब वगैरे असली तर तीन बाय एक असं आपण शेतकऱ्यांना सांगतो. तर चार बाय एक जरी लावली तरी दहा हजार अकरा हजार झाडं एका एकरामध्ये बसतात. आणि आपण जे नियोजन केलं होतं ते पस्तीस आपण जे जेव्हा आपण व्हरायटी लावतो त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसांना आपण वाढ फांद्या कट केल्या होत्या. तर तोपर्यंत चार फुटाची लेवल ले हां चार फुटाच्या लेवलवर आपण शेंडा कट करतो आणि पस्तीस ते चाळीस दिवसांना आपण वाढ फांदी कट करतो.
राईट, आली होती. राईट, हां हां, बरं,
तर ती वाढ फांदी कट केल्यामुळं आपल्याला चाळीस पन्नास जरी एका कपाशीला बोंड असले तर आठ नऊ ग्रामचं बोंड आपलं चालू होतं.
हो,
तर त्या पद्धतीने आपल्याला अडतीस क्विंटल कापूस असा झाला.
बरं.
आणि त्याच जमिनीमध्ये आपण आता दीड एकर हळद लागवड केलेली आहे. आता हळद लागवड केली तेव्हापासून जवळपास एक महिना एक महिना सहा दिवस झालेले.
आता मला सांगा, आपण तर मला सांगा, आता बरेच शेतकरी म्हणतात की बाबा एकरी तीस क्विंटल चाळीस क्विंटल कापूस होणं शक्य नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही त्याच्यामध्ये कसं आहे, शेतकऱ्यांनी हा प्रयोग कधी केलेला नाही पहिली गोष्ट.
राईट राईट,
आता तुम्हाला सांगतो, शेतकरी काय करते, पहिल्या जुन्या पद्धतीने कसं लावते की चार बाय दोन चार बाय दोन जर शेतकरी मित्रांनो चार बाय दोन जर लावला तर तुमचं पाच हजार पण झाडाची संख्या एका एकरामध्ये बसत नाही.
हो, हां हां,
आणि त्याच्यामध्ये काय होतं की पातेगळ आणि पाण्या पाणी जास्त झालं तर ते मुळ्या पण सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे झाडं थोडं पाते जास्त गळतात.
बरोबर,
आणि त्याच्या त्या टायमामध्ये पाते जेव्हा लागतात त्या टायमामध्ये काय होते की ऊन जास्त पडते, तर त्याच्यामध्ये शंभर टक्के पातेगळ होते आणि जे बोंड लागत ते लागत नाही.
हो, हम्म
त्याच्यामध्ये काय होते, आपण जेवढं खत वगैरे खत व्यवस्थापन करतो त्याच्यामध्ये शेतकरी काय करतात, जास्त रासायनिक खत वापरतात.
हम्म राईट,
तर आम्ही काय करतो की बा रासायनिक प्लस जैविक, हां, आणि त्याच्यामध्ये आपण जीवाणूच्या किटा पण वापरतो, जीवाणू पण सोडतो, तर त्याच्यामध्ये भरपूर सपोर्ट भेटते.
दोन्हीचं कॉम्बिनेशन करतो. राईट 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 राईट,
आणि विश महत्त्वाचा विषय असा आहे की त्याच्यामध्ये आपण रासायनिक खतं वापरा का कोणते खतं वापरा, ते वाढ जे फांदे असतात ते साठ ते सत्तर म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी टक्के ते तुमचं खत पूर्ण त्या वाढ फांदे घेतात.
हां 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 हां, त्याला गळफांदी म्हणतो आपण.
हो, गळफांदी नुसतं वाढत राहतात त्या, बरोबर.
हां, तर गळ हां गळफांदी कट करून टाकायची.
ती गळफांदी केल्यानंतर काय होते की ती फक्त मोठी होते, ते बोंड थोडं लहानच राहते.
हम्म हम्म राईट राईट,
म्हणजे त्याचं मेन काम काय, स्वतः मोठं व्हायचं, बोंडाला मोठं होऊ द्यायचं नाही.
मोठं होऊ द्यायचं नाही. राईट राईट,
आणि वरी जे जाणाऱ्या फळफांद्या असतात, म्हणजे जे फळफांद्या असतात, जे बोंड असते त्याला अन्न पोहोचूच देत नाहीत.
हां हां, बरोबर,
मग कापूस त्याच्यामुळे एक तर लागवड संख्या कमी व्हायली आणि बोंडाचा आकार कमी व्हायला, त्याच्यामुळे तीन चार तीन चार ग्रामचं जरी बोंड झालं आणि तुम्ही किती प्रयत्न केला किंवा मी सांगतो त्या पद्धतीने शेती जर केली तर सहा क्विंटलच्या वर तुम्हाला कापूस होत नाही.
हां, आकार लहान व्हायला. राईट राईट. हां हो नाही, राईट राईट,
आणि तुम्ही तीच जर पद्धत बदलली, अति घनदाट लागवड जर केली आणि वाढ फांद्या जर कट केल्या तर तुमचं फक्त जेवढं अन्न टाकसाल तुम्ही तेवढं फक्त बोंडाला जाईल आणि बोंड आठ नऊ ग्रामचं होईल. आठ नऊ ग्रामचं बोंड जर झालं तर चाळीस जरी बोंड असले एका कापसाला तर तुमचा प पस्तीस ते चाळीस क्विंटल कापूस कुठंच गेला नाही.
आरामशीर. बघा, बऱ्याच आपला जो व्हिडिओ टाकला होता आपण एकरी तीस क्विंटल कापूस एका एकरामध्ये निघू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे की बा खरंच निघू शकते का. ज्ञानेश्वर पायगन रिसोडपासून एक तीन किलोमीटर अंतरावर राहतात, सातपट्टा या ठिकाणी. त्यांनी गेल्या वर्षी अडतीस क्विंटल काढला, या वर्षी सुद्धा त्यांची कपास आहे. आपण वेळोवेळी त्यांचे व्हिडिओ देणारच आहोत. जे वाट ज्या शेतकऱ्यांना वाटतं की बाबा चाळीस क्विंटल निघत नाही त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना चाळीस क्विंटल काढून देतो. याचं कारण काय, पहिले त्यांनी सांगितलं की बाबा गळफांदी काढणे, कारण गळफांदी सगळं अन्न खात राहते. दुसरी गोष्ट, गळफांदी नाही काढल्यामुळे बोटा बोंडाची संख्या कमी होते. त्याचबरोबर बोंडाची संख्या कमी झाली की उत्पादन कमी होते.
बरोबर.
त्याचबरोबर अंतर, जे लागवड अंतर आहे ते चार बाय एक वर यांनी लावलेले आहे, म्हणजे यांना एकरी झाडांची संख्या अकरा हजार प्लस मिळते. अकरा गुणिले चार, अकरा चार चौवेचाळीस, म्हणजे असा एक तीस चाळीस क्विंटल आरामशीर निघू शकते, काही अडचण नाही. त्यामुळे ही गोष्ट करणं गरजेचं आहे. लागवड पद्धत, खत व्यवस्थापन ह्या गोष्टी सगळ्या करायलेत, पण ज्या गोष्टी करायला पाहिजे ते कुणीच करत नाही. गळफांदी गळफांदी ओळखून त्यातली गळफांदी काढून टाकणे आणि व्यवस्थित फवारणी व्यवस्थापन, दर दहाव्या दिवशी फवारणी करणे आणि जीवाणूचा वापर करणे. कारण जीवाणू नाही वापरले नुसतं तुम्ही जर केमिकल वापरलं तर जे आपण टाकलेली खते आहेत ते पिकाला अपटेक होत नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळं यांचा तुम्ही नंबर घेऊ शकता. सर, नंबर सांगा तुमचा.
नंबर घ्या माझा शहाण्णव त्रेपन्न बारा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. तुम्हाला काही कापाशीबद्दल माहिती लागल्यास अवश्य प्रोव्हाइड केल्या जाईल. आणि याच्यामध्ये असं आहे की आता समजा तुम्ही म्हटले कोणाला की साहेब तुमच्या शेतामध्ये एवढं एवढा कापूस झालेला आहे, तर तुम्ही कोणाला जर सांगितलं तर तो शेतकरी काय म्हणणार, हे स्वतः फेका लागलं, याचं फक्त हे कामच आहे.
राईट राईट,
तर याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का की आपलं रोड टच जमीन असल्यामुळं जवळपास चारशे ते पाचशे शेतकरी आपल्याला बघून गेलेले आहेत.
हा बघून गेले ते.
त्याच्यामधले आता यावर्षी जवळपास दीडशे शेतकरी आहेत माझ्याकडं, स्वतः ते म्हणजे स्वतः पाहून गेले आणि त्यांना असा प्लॉट डेव्हलप केला.
हा राईट.
तर एका एका शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो पाच पाच एकर शेती लागवड केलेली आहे दादालाड तंत्रज्ञान या पद्धतीने.
पाणी व्यवस्थापन कसं करता, सगळ्यात महत्त्वाचा विषय.
हां, पाणी व्यवस्थापन कसं की बा त्याच्यामध्ये समजा आपण आता हे वरचं पाणी चालू राहते, मग याच्यामध्ये आपण काय करतो, जीवाणू सोडतो, सिंगल सुपर फॉस्फेट सोडतो, अमोनियम सल्फेट सोडतो जास्त पाणी जर झालं तर.
हम्म हम्म हा हो
पण ही कंडिशन येतच नाही, कारण आपण सुरुवातीपासूनच आपलं एक दुरुस्त म्हणजे प्लॉट खराब होऊ देतच नाही आपण सुरुवातीपासून.
right right
आणि आपण अशा शेतामध्ये प्लॉट लागवण करायची कपाशीची की पाणी जास्त जरी झाला तरी पण साचून नाही राहायला पाहिजे, म्हणजे मुळ्या एकदम मार खाणार नाहीत या पद्धतीने.
right. Okay sir, okay, धन्यवाद.
त्याच्यामध्ये तुम्ही महत्त्वाचं म्हणजे ट्राय ट्रायकोडर्मा, आपले मुळ्यासाठी मायकोरायझा हे वापरणे हे गरजेचे महत्व काय काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
Mycorrhiza, right right sir, okay sir, पाणी येत आहे. So thank you, wish you well.
धन्यवाद.